आता आपण अ, अनिल रघुनाथ पवार यांच्या शेतामध्ये अ, अप्सा एटी वापरलेला याचा फरक बघू. ते फवारणी करताय आणि याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ मी दाखवतोय. चला करा चालू. दमन दमन थोडं हळूहळू. पाणी साचलेलं एकदम चिबडलेलं रान आहे. कपाशीसुद्धा अशी अ, म, मान टाकलेली त्यांनी, आपल्या गावरान भाषेमध्ये बोलणे झालं तर. अ, किती टाकलं तुम्ही याच्यामध्ये अप्सा एटी?
हे सत्तर एका पंपाला.
एका पप्पाला सत्तर सत्तर एम एल.
हा.
ओके. आपण मागाशी अ, टाकलं होतं थोडंसं त्याच्यामध्ये, ते त्या याच्यामध्ये काही वाटलं तुम्हाला गटारामध्ये?
हा, फरक आहे, चांगला आहे, फरक आहे.
हं? चल चाल द्या. त्यांचे पाय जात आहे अक्षरशः याच्यामध्ये जमिनीमध्ये. हे बघा, थोडं हळू घ्या ना, हळू घ्या. त्यांना ते पंपाचं वजच झापत नाही. <laughs> पाऊस कधी नाही पडला तर आपण त्यांचे अं, परत तिसऱ्या दिवशी इथं शूटिंग करू त्यांच्याच वावरामध्ये. आता जे पाय चालले त्याच्यामध्ये जमिनीमध्ये बघू आपण परवाच्या दिवशी.